नमस्कार, मी डॉक्टर रवी गोडसे पेनिसिल्वेनियाहून. तर हे वाक्य आपल्याला कोविड काळात अगदी परवलीचं झालं होतं, नाही का? याच डॉक्टर गोडसेंमुळे आपल्याकडच्या अनेकांना अमेरिकेत पेनिसिल्वेनिया नावाचं एक शहर आहे कळालं होतं. आपल्याला ते लक्ष्मण सिल्वेनिया नावाची एक कंपनी होती इलेक्ट्रॉनिक्सची, जाहिराती यायच्या ना दूरदर्शनवर, त्यामुळे ते लक्ष्मण सिल्वेनिया माहीत होतं. पण हे पेनिसिल्वेनिया नावाचं एक शहर आहे हे रवी गोडसेंमुळेच कळालं. त्याच पेनिसिल्वेनियामध्ये काल म्हणजे शनिवारी संध्याकाळी पाच वाजता अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष donald trump यांच्यावर हल्ला झाला. सध्या यू एसमध्ये राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक घोषित झाली, त्या निवडणुकीची धूम आहे, सगळीकडे प्रचाराची राळ उडालेली आहे. आणि अशाच एका प्रचारसभेत donald trump यांच्यावर हा गोळीबार झाला. माझ्यासारख्या रात्री उशिरापर्यंत जागणाऱ्यांना ही बातमी थोडी उशिरा समजली, कारण आम्ही जेव्हा झोपी गेलो तेव्हा आपल्या स आपल्याकडची जी पहाट होती त्या पहाटसमयी तिकडच्या संध्यासमयी ट्रम्प तात्यांवर गोळीबार झाला. झाल्याचे समजते वगैरे नाही, तर गोळीबार झाला तो जगानं लाईव्ह पाहिला. मीही नंतर तो व्हिडिओ पाहिला आहे, तुम्ही पहा.
And you know, that's a little bit old, that chart. That chart's a couple of months old. And if you uh, want to really see something that's said, take a look at what happened.
Shooters down. Are we good to move? We're clear. Let's move. Let's move. We're clear.
Hold that in your head. It's bloody.
So we gotta move to the cars. Move to the cars. Let me get my. Okay, my shoes down. Get the shoe. Watch out.
तर हा जो काही गोळीबार झाला त्यावर अनेक उलटसुलट मतप्रदर्शनं आपल्याकडे भारतात सुरू झाली आहेत. पण तिकडे यू एसमध्ये मात्र जो बायडन या ट्रम्प तात्यांच्या प्रतिस्पर्ध्यानं चक्क या घटनेचा निषेध केला आहे. We cannot allow this to be happening. अमेरिकेत अशा प्रकारची हिंसा अकल्पनीय आहे, अशा शब्दात बायडन यांनी आपलं मत प्रदर्शित केलं. पण त्यानंतर या घटनेबाबत आपण साशंकही आहोत असा सूरही लावला आहे. त्यातच खरी गोम दडलेली आहे.
मित्रो, donald trump हे किती टोकाचं रंगेल आणि रगेल व्यक्तिमत्व आहे हे जगाला माहीत आहे. परंतु ते जेव्हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते तेव्हा त्यांच्या विरोधात ज्या पद्धतीचं किंवा ज्या पद्धतीनं नरेटिव्ह सेटिंग झालं त्याकडे भारतीय प्रसारमाध्यमांनी जाणीवपूर्वक दुर्लक्षच केलं होतं. या दुनियेत कधीकाळी सत्ताधीश होते असे डावे, लिबरल, समाजवादी विचारांचे लोक हे सध्या जगभरात सत्तेबाहेर बसलेले आहेत, चलबिचल झालेले आहेत. तर चीन वगळता भारतच काय, दक्षिण आशिया असो की युरोप, अमेरिका, लेफ्टिस्ट कुठेच सत्ताधारी नाही आहेत, विरोधातच आहेत. या मंडळींकडून सतत अशी नरेटिव्ह सेट केली जात आहेत की जो सत्तेत आहे तो माणूस हा सरंजामशाह आहे, हुकुमशाह आहे. निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय, पोलीस, सैन्यदल ही सगळी यंत्रणा यांच्या अधीन आहे. या ताकदीच्या जोरावर हे देश चालवतात. आपल्याकडेही अशीच परिस्थिती आपण मागच्या दहा वर्षात पाहत आलो आहे. राहुल गांधी हीच वाक्य वापरत आलेत मोदींसाठी. मोदी हिटलर आहेत हे नरेटिव्हसुद्धा याच डाव्यांच्या इकोसिस्टीममधून पसरवलं गेलेलं आहे. जॉर्ज सोरोस हा एक बिलियनियर हेज फंड मॅनेजर आहे. हेज फंड जो असतो, फिलांथ्रोफिस्ट आहे, मोठा उदारमतवादी आहे. जगाच्या कल्याणासाठी यांनी मोठमोठ्या देणग्या ओपन सोसायटीला दिलेल्या आहेत. हे नरेटिव्ह कोणी सेट केलं तर याच लिबरल गांडूंनी दिल्या असतील देणग्या. लोकसभा निवडणुकींच्या दरम्यान भारतात जे घडलं तेच यू एसमध्ये मागच्या निवडणुकींच्या वेळेस घडवून आणलं गेलं होतं आणि त्यामागचा सूत्रधार होता जॉर्ज सोरोस. सोरोसचे धागेदोरे हे बराक ओबामा आणि मिशेल ओबामा यांच्या मार्गानं थेट जो बायडनपर्यंत जाऊन पोहोचतात. पण या बातम्या किंवा या विषयांवरचे अभ्यासपूर्ण लेख, व्हिडिओज हे इंटरनेटवरून गायब केले जातात, दाबले जातात. भारतात तर याबद्दल मोठं अज्ञान आहे. पण आता donald trump यांच्यावरचा हल्ला जो अयशस्वी ठरला आहे सुदैवानं, कारण हल्लेखोरानं झाडलेली गोळी ही ट्रम्प यांच्या उजव्या बाजूला जो काचेचा टेलिप्रॉम्प्टर होता त्याला लागून दिशा भरकटली आणि ट्रम्पच्या कानाच्या पाळीला चाटून गेली. अन्यथा ट्रम्प तात्या आज कैलासवासी झाले असते. त्यानंतरही चार ते पाच गोळ्या झाडल्या गेल्या. हल्लेखोर समोर दिसताच त्याला ट्रम्पच्या अंगरक्षकांनी टिपला, पोलिसांनी टिपला म्हणा. तो ठार झाला हे कन्फर्म करूनच ट्रम्प तात्यांना सुरक्षितरित्या तिथून हलवलं गेलं. आता ते हॉस्पिटलमध्ये आहेत, हॉस्पिटलाइज आहेत. सत्तेत असणाऱ्यांना विलन ठरवणारी डावी कीड आपल्या विरोधकांना पुन्हा सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी किती टोकाचं पाऊल उचलू शकते याचं हे जळजळीत आणि ठसठशीत उदाहरण आहे. अमेरिकेत आता जो प्रचार सुरू आहे त्या दरम्यान तिथल्या विविध राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांचं अचानक गायब होणं, मिसिंग कंप्लेंट्समध्ये अचानक वाढ होणं हा मुद्दा देखील दाबला जातोय. आपल्याकडे तर त्याची वाच्यताही होत नाही, अमेरिकेत चाललंय ना.
तुम्हाला आठवत असेल तर आपल्याकडे कोकणात असा अपहरणाचा किंवा कार्यकर्ता गायब होण्याचा मुद्दा गाजला होता मालवणातला. बिहारमध्ये तर सर्रास होतं, पण अमेरिका याला अपवाद नाही याचं आश्चर्य वाटतंय. असो, शुकर आहे भारतातलं विरोधाचं राजकारण अद्याप एवढ्या टोकाला गेलेलं नाही आहे, पण समोर मोदींसारखा खमका प्रतिस्पर्धी आहे हे विसरता कामा नये विरोधकांनी. या लोकांनी दोन हजार चौदापासून अनेकदा प्रयत्न करून पाहिलेत, प्रयोग केलेत मोदींवर. एकदा तर पंजाबमध्ये पुलावर एका पुलावर ट्रॅफिकच्या कोंडीत पंतप्रधानांना अडकवून त्यांचा गेम करण्याचा प्रयत्न झाला आहे, पण तोही पंतप्रधानांच्या सुरक्षा यंत्रणेनं हाणून पाडला होता. ट्रम्पवर झालेला हल्ला हा नौटंकी किंवा ट्रम्प यांनीच रचलेला बनाव होता असाही प्रचार सध्या सुरू झाला आहे. वॉशिंग्टन पोस्टसारखी तिथली प्रमुख चाय बिस्कुटी वर्तमानपत्र या घटनेला तसा रंग देऊ पाहत आहेत. आणि आपल्याकडचे काही विद्वान संपादक जे या परकीय मीडियावरच्या बातम्यांचं भाषांतर करून, अगदी शब्दशः भाषांतर करून आपले अग्रलेख आपल्या नावाने छापून श्रीमंत झालेत, कुबेर झालेत, तेही अशाच बातम्या इथे देत असतात आणि आपण फशी पडत असतो. पण मित्रो, हा हल्ला फक्त उन्नीस बीसच्या फरकानं ट्रम्प यांचा जीव घेता घेता राहिला. याला कुणी नौटंकी बनाव म्हणू नये खरं तर. जे घडलं ते पुन्हा एकदा पहा म्हणजे खात्री पटेल.
And you know, that's a little bit old, that chart. That chart's a couple of months old. And if you, uh, wanna really see something that's sad, take a look at what happened.
Shooters down. Are we good to move? Let's move. Let's move. We're clear.
Hold that in your head. It's bloody.
So we gotta move to the car. Move to the car. Okay, my shoes down. Karina, get the shoe. Watch out.
पाहिलं या घटनेनंतर तरी आम्ही ज्या सो कॉल्ड डाव्या इकोसिस्टीमबद्दल सतत बोलत असतो त्या लिबरल लेफ्टिस्ट इकोसिस्टीमची ताकद तुमच्या लक्षात यायला हवी. त्यांना हलक्यात घेऊन चालणार नाही याची जाणीव व्हायला हवी. देशात आता एन डी एचं सरकार आहे. पूर्वीच्या दोन टर्म भाजपचं सरकार होतं, बहुमतातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. त्यामुळे या लेफ्टिस्ट लिबरांडूंना फारसं डोकं वर काढता आलं नव्हतं त्या दहा वर्षात. पण आता स्थिती थोडीशी नाजूक आहे, तेव्हा जपायला हवं. ट्रम्प तात्यांवरच्या हल्ल्याच्या घटनेमागे अनेक कंगोरे दडलेले आहेत. हल्लेखोराची ओळख उघड न करणं हे जितकं अनाकलनीय आहे तेवढंच त्याला सहज जिवंत पकडता येत असतानाही ठार मारलं गेलं आहे हे सुद्धा संशयास्पद आहे.
सहज हाताशी आला असता, गर्दीत होता आणि त्याला घेरलं गेलं होतं, तरी त्याला टिपलं. आता ह्या सगळ्या एखाद्या मर्डर मिस्ट्रीमधल्या असे जे सिनेमा असतात ना, त्या हॉलिवूडच्या सिनेमातला एखादा प्लॉट वाटतो ना, आणि या अशा रंजक, रहस्यमय, रोमांचक ज्या गोष्टी असतात, ज्याच्या मागे काहीतरी दडलेलं असतं रहस्य, ते शोधणं मलाही आवडतं. तर त्यावरही आपण बोलू सविस्तर सवडीनं, कारण थोडासा अभ्यास करावा लागेल, थोडं खोदकाम करावं लागेल. नेमकं तिकडं काय झालं आहे, ट्रम्प तात्यांवर खरोखर हल्ला झाला होता की त्यांनी केलेला बनाव होता? बनाव असता तर तो अगदी कानाच्या पाळीला भेदून गेलेली गोळी जर थोडीशी उन्नीस बीस झाली असती असं मी म्हणालो तर ती त्याच्या मस्तकाचा भेद घेणारच होती. असा जीवावर उदार होऊन तात्या राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक लढवायला आपला पुण्यातला वसंत तात्या थोडी आहे, तो ट्रम्प तात्या आहे. त्यामुळे तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.